Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत कळव्यामध्ये. कळव्यामध्ये मात्र हे असणारं खेळांसाठी मैदान होतं, ते मात्र आपण बघू शकतो उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ऑर्डर दिली आणि मात्र हे संपूर्ण आपणाला बंद झालेलं मैदान आहे. खरं उमलतं नेतृत्व, उमलती ही लहान मुलं ह्या ग्राउंडवर खेळणार आहेत. राजकारण कोणते असो, कोणते आता तटाला जाऊ, मात्र लहान मुलांच्या आयुष्य आणि भविष्याशी अशा राजकारणी खेळतायत, त्यांचं करायचं काय? आणि म्हणून त्या अनुषंगाने घेतलेला आपण हा स्पेशल रिपोर्ट. ह्या देशाची तरुण पिढी घडली पाहिजे, यापुढे देश घडवणार आहे तो तरुणच घडवणार आहे. पण मात्र दुसरीकडे अशा पद्धतीनं उमलतं नेतृत्व आणि राजकारणातला मात्र आपणाला पाया कुठंतरी दर्जा घसरलेला बघायला मिळतोय. आव्हाड साहेबांनी सांगितलं की राजकारणांचा कुठलाही आडेतेढा असो, माझ्याबद्दल राजकारण करो, पण मात्र मुलांच्या बाबतीत हे राजकारण केलेलं सहन केलं जाणार नाही. आणि त्या अनुषंगानं अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचे कार्यकर्ते होते आणि तरुणांचे आपणाला पालकही बघायला मिळत आहेत. राजकारणी बोललं जातं या देशांचं भविष्य लहान मुलं आहेत, पण मात्र इथं लहान मुलांच्या भावनांशीच मात्र कुठंतरी खेळ खेळला जातोय का?
चला टर्फ दाखवतो आता टर्फ.
आणि त्या अनुषंगानं डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी या ठिकाणी अनेक लोकांशी संवाद साधला. पत्रकार रिक्षा माध्यमातून मात्र अनेक राजकारण्यांचा खरपूस समाचार आपणाला घेतला पाहिजे.
ते टर्फचे ते मुलं आहेत.
हे देशाचं भविष्य आहे, पण मात्र देश अंधारात कुठे जातो का हा सर्वसामान्यांचा प्रश्न उभा राहतो. कारण उमलतं नेतृत्व आणि देशाचं होणारं भविष्य पिढी आहे तिथला तरुण आहे. पण मात्र तरुणांची संपूर्ण मैदानं खेळ केली जातात, ट्रप क्लब बंद केले जातात आणि म्हणून अनेक वेळा हा प्रश्न निर्माण होता. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी अनेक लोकांना मात्र राजकारणा आपणाला फैलावर घेतलेला बघायला मिळतो आहे. ह्या ट्रपमध्ये आल्यानंतर आपण अजून खेळाडूंशी संवाद साधला, त्यावेळी अनेक विद्यार्थी आणि त्याबरोबर पालकही उपस्थित होते. पण विद्यार्थ्यांच्या मात्र भावनेशी कुठं खेळ खेळला जातो का? आणि म्हणूनच डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी मात्र अजित पवारांचा खरपूस समाचार घेतलेला बघायला मिळतोय.
अ, माझा मुलगा इथे सहा वर्षाचा असल्यापासून प्रॅक्टिस करतोय. चार वर्ष झाले त्याला इथे प्रॅक्टिस करतोय आणि सध्या एम सी एच्या टुर्नामेंटमध्ये त्याचं सिलेक्शन पण झालं आहे. इथून पुढे जर ठाण्यामध्ये तुम्ही गेलात तर तीन हजार, चार हजार, पाच हजार फी लागते, पण सामान्य माणसाला इथे एकदम स्वस्तामध्ये आणि फ्रीमध्ये आपल्याला इथे प्रशिक्षण दिलं जातं. इवन या पावसाळ्यामध्ये जिथे मुलांना खेळायला भेटत नाही, तीन तीन चार चार महिने बंद असतो सीझन क्रिकेट, तर हे टर्फ उभं केल्यामुळे तीन चार त्यांना दिवस रात्र तो संध्याकाळी येऊन पण प्रॅक्टिस करतो, सकाळी पावसाळ्यामध्ये पण दिवस रात्र प्रॅक्टिस करतो आणि त्याच्यामुळे त्याचं सिलेक्शनसुद्धा झालं आहे. जर राजकारणाच्या हेतूमुळे इथे जर ग्राउंड बंद झालं तर या लहान मुलांबरोबरच आमच्यासारख्या पालकांवर पण त्याचा खूप मोठा वाईट परिणाम होईल. त्या लहान मुलांनी कुठे जायचं? त्या राजकारणामुळे तुम्ही इथे लहान मुलांचं हे घेताय. ज्या लोकांना अजित पवारसारखे हे मोठे नेते अजून त्या लहान मुलांचं माहिती पण नाहीत, ते टाळा लावल्यामुळे त्यांना आता हे अजित पवार कोण आहेत, त्यांनी टाळा का लावला हे त्यांना ते प्रश्न विचारतात. त्यांना काय सांगणार अजित पवार कोण आहेत की त्या टाळा लावला राजकारणाच्या आव्हाड साहेबांना पाडण्यासाठी टाळा लावला, हे चुकीचं आहे. तुम्ही लहान मुलांमध्ये राजकारण करू नका, ही तुम्हाला नम्र विनंती आहे.
महिन्यापासून माझा मुलगा इथे प्रॅक्टिसला येतो. हे ग्राउंड म्हणजे अ, कळवा, पारसिक आणि मुंब्रा या सर्व विभागातील नागरिकांसाठी आणि मुलांसाठी एक पर्वणी आहे. हे ग्राउंड म्हणजे मुलां आणि सगळ्यांना ठाण्याला जाऊन शिकणं शक्य नाही आहे. काही मुलांची आई त्यांना सोडायला येतात सकाळी, तर त्या सगळ्या पालकांना तिथे ठाण्याला नेऊन त्यांना सोडणं, तिथून इथे आणणं हे शक्य होत नाही. आणि इथे फी पण अत्यंत ठाण्यापेक्षा माफक दरात आहे आणि उत्तम प्रशिक्षण होतं आहे आणि इकडची मुलं एम सी ए चांगल्या चांगल्या नाव नवोदित टुर्नामेंटमध्ये जात आहेत. तर त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती, म्हणजे जे कोणी या मागे असतील त्यांना विनंती आहे की कृपा करून हे ग्राउंड बंद करू नका आणि लहान मुलांना या खेळापासून वंचित ठेवू नका, ही कळकळीची विनंती आहे. धन्यवाद.
सरांनी आणि राजू सरांनी ही खोललेली एक शाळा आहे. ही शाळा बंद करणं म्हणजे मुलावर किंवा विद्यार्थ्यावर अन्याय केल्यासारखं आहे. तर मी गव्हर्नमेंटला एवढंच, ज्यांनी कोणी हे बंद केलं आहे त्यांना मी एवढीच नम्र विनंती करू, हात जोडून नम्र विनंती करतो की पुन्हा ही मैदान चालू करण्यात यावे.
आता भास्कर ट्रॉफीसाठी मुंबईला सिलेक्ट झाली आहे, कारण अ, अ, इथे खूप चांगलं प्रशिक्षण मिळतं म्हणून ती सिलेक्ट झाली. माझा मुलगा पण इवन आता भास्कर ट्रॉफी खेळून आला तो. तर आपली इथली मुलं इथे खेळून पण मुंबईमध्ये चांगलं जाऊन खेळू शकतात. तर तुम्ही जर ते असं केलं तर ते खूप अ, वाईट गोष्ट आहे की मुलांचं सगळं प्रशिक्षण बंद होईल आणि त्याच्यामुळे खूप नुकसान होईल मुलांचं.
इथे ग्राउंडला खेळतो आहे तो सध्या एम सी एसाठी सिलेक्ट पण झालेला आहे. ह्या ही ग्राउंड ह्या ग्राउंडला सर्व कळवा, मुंब्रा ह्या ठिकाणी सर्व ज जण इकडे खेळायला येतात. हे मैदान बंद झालं तर हे मैदान इकडे जवळ असल्यामुळे आम्ही येऊ शकलो, पण तिकडे लांब झालं तर आम्ही जाऊ शकत नाही कुठे. हे मैदान झालं तर ह्याचं खेळणं बंद होईल, त्यामुळे हे मैदान जरा चालू करावं.
त्यामुळे अनेक चिमुकल्यांशी संवाद साधला. चिमुकल्यांनी सांगितले की देशाचं भविष्य घडत असताना मात्र हे जर ग्राउंड बंद झालं तर तरुण पिढी घडणार नाही आणि म्हणून आपण या ठिकाणी बघू शकतो अनेक तरुणांच्या आणि लहान मुलांच्या मनातले आपण भाव जाणून घेत होतो.
तुम्हाला जर हे ग्राउंड बंद केलं तर चालेल का? आम्हाला पण नाही चालणार, म्हणून म्हणून ग्राउंड बंद नका करू.
केवळ राजकीय आकाशापोटी जर अशी लहान मुलांची जर मैदान केली तर ह्या देशातलं भविष्य आहे, तरुण पिढी आहे ती मात्र अंधारात जाणार आहे आणि खऱ्या अर्थानं ह्या उमलतं नेतृत्व आणि ह्या तरुणांची संख्या मात्र अंधारात जाण्याची शक्यता वाटते. आता तरी राजकारण्यांनी मात्र आट आणि तट आणि गट असतील तर मात्र हे उमलतं नेतृत्व आणि ह्या लहान मुलांच्या भावनेशी मात्र खेळ खेळण्याचा कुठलाही अधिकार नाही असं म्हणायला हरकत नाही. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, रिपोर्टर सागर पाटील, कळवा.